तुमच्या घरी सुद्धा शनिदेवाची मूर्ती किंवा फोटो असेल तर हा व्हिडिओ एकदा बघाच. सहसा अनेक जण देवी देवतांच्या मूर्ती पूजेसाठी घरात ठेवत असतात, परंतु धार्मिक मान्यतेनुसार भगवान शनिदेवाची मूर्ती घरात ठेवणं शुभ मानलं जात नाही. जाणून घेऊया शनिदेवाची मूर्ती घरातील पूजास्थानी ठेवणं शुभ का मानलं जात नाही, यामागील श्रद्धा आणि पौराणिक कथा सुद्धा. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शनिदेवाची मूर्ती कधीही घरात ठेवू नये. यामागे एक पौराणिक कथा आहे. या कथेनुसार भगवान शनिदेवाला शाप दिला होता की तो ज्याच्याकडे पाहिल त्याचं वाईट होईल. भगवान शनिदेवाची दृष्टी थेट घरातील सदस्यांवर पडू नये म्हणून त्याची मूर्ती घरातील मंदिरात न ठेवण्याचा सल्ला दिला जातो. तुम्ही जरी मंदिरात शनिदेवाची पूजा करत असाल तर त्यांच्यासमोर कधीही थेट उभं राहणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. याचबरोबर शनिदेवांच्या डोळ्यात डोकावून पाहू नये असंही सांगण्यात येतं. शनिदेवाची मूर्ती किंवा फोटो घरातील पूजास्थानी ठेवणं शुभ मानलं जात नाही. मग अशा वेळी शनिवारी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन पूजा केल्यास शनी महाराज प्रसन्न होतात. मात्र एखाद्याला शनी मंदिरात जाणंही शक्य नसतं, तर अशा वेळी घरी शनी यंत्राची स्थापना करावी. शनिवारी सकाळी अंघोळ करून शनी यंत्राची पूजा करणं अत्यंत शुभ फल देणारं मानलं गेलंय. कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत असल्यास भगवान शनींच्या शनी यंत्राची पूजा अत्यंत शुभ मानली गेली. त्यामुळे जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. याचबरोबर कोणत्याही प्रकारचं पुण्य पदरात पाडून घ्यायचं असेल तर दान करण्यालाही विशेष महत्त्व प्राप्त झालंय. म्हणून शनिवारी गरजूंना आपल्या क्षमतेनुसार दानधर्म केल्यास shanidev प्रसन्न होतात. त्यामुळे शनिवारीही दानधर्म नक्की करावा असं सांगितलं जातं. याचबरोबर शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी काही मंत्रांचा जप सुद्धा करावा. मंत्र पुढील प्रमाणे ओम प्राम प्रीम प्रोम सम शनिश्चराय नमः किंवा ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा आवर्जून दर शनिवारी जप करण्यास सांगितलं जातं. यामुळे नोकरी किंवा व्यवसायात सतत अपयश येत असल्यास या मंत्राच्या जपानं दोष दूर होतात असंही ज्योतिषशास्त्र सांगतं. याचबरोबर शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन पूजा केल्यास शनी महाराज प्रसन्न होतात. शनी खुद्द भगवान शिवाचे चाहते आहेत. शनिदेवांनी आपल्या कठोर तपस्येनं भगवान शिवांना प्रसन्न करून घेतलं होतं. त्यामुळे जी व्यक्ती शनिवारी भगवान शिवाची आराधना करत असते त्याच्यावर शनी महाराजही प्रसन्न होतात असंही सांगितलं जातं. याचबरोबर शनिवार हा दिवस ज्याप्रमाणे शनिदेवांसाठी समर्पित दिवस आहे तसाच तो भगवान हनुमानाचा दिवस म्हणूनही ओळखला जातो. भगवान हनुमानानं आपल्या अचाट ताकदीनं आणि तल्लख बुद्धीनं शनिदेवावर मात केली होती. त्यावेळी जो माझं स्मरण करेल त्याला शनी काहीही पीडा देणार नाही असं वचन भगवान हनुमानानं शनिदेवांकडून घेतलं होतं. म्हणून शनिवारी भगवान हनुमानाची आराधना करणंही योग्य मानलं गेलंय.
ज्योतिषशास्त्रीय ग्रंथामध्ये भगवान शनिदेवाला कर्मफळ देणारे आणि कलियुगाचे दंडाधिकारी देखील म्हटलं गेलंय. शनी हा कष्टाचा कारक आहे. त्यांची हालचाल सर्वात मंद आहे, म्हणून राशींवर त्याचा प्रभाव सुमारे अडीच वर्ष टिकतो. कुंडलीतील शनीची साडेसाती, ढैय्या आणि महादशा या काळात शनी व्यक्तीवर सर्वात जास्त प्रभाव टाकतात. प्रश्न असा येतो की shanidev कोणत्या लोकांना सर्वात जास्त शिक्षा देतात? तर जे लोक नेहमी इतरांचं नुकसान करण्यास उत्सुक असतात त्यांना shanidev अधिक त्रास देतात. जे दुर्बल घटकातील लोकांना त्रास देतात आणि त्यांचे हक्क हिरावून घेतात अशा लोकांना सुद्धा shanidev नक्कीच कठोर शिक्षा देतात असं सांगितलं जातं. मात्र ज्यांच्यावर shanidev प्रसन्न होतात त्यांना त्यांच्या कामात कधीही अडथळे येत नाही. जर कुंडलीतील शनी शुभ स्थितीत असेल तर व्यक्तीचं कोणतंही काम सहज पूर्ण होतं. तर शनीची अशुभ स्थिती प्रत्येक कामात अडथळा आणत असते. याचबरोबर शनिवारी शनिदेवाची पूजा करणं शुभ मानलं गेलंय, परंतु शनिदेवाच्या उपासनेशी संबंधित काही खास नियमही आहेत. असं मानलं जातं की शनिदेवाच्या मूर्तीसमोर उभं राहून कधीही पूजा करू नये, कारण त्यामुळे वाईट दृष्टीचा सामना होतो, ज्यामुळे शनीची वाईट नजर आपल्यावर येते आणि आपल्याला त्रासाला सामोरं जावं लागू शकतं. आपल्या जीवनातील त्रास वाढतात. शनिदेवाची पूजा नेहमी मूर्तीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला उभं राहूनच करावी. जवळच्या मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करावी किंवा पिंपळाच्या झाडाखाली दीप प्रज्वलित केल्यानं सुद्धा shanidev प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात असेही म्हणतात. म्हणून शनिदेवाची मूर्ती किंवा चित्र घरात कधीही ठेवू नये. शनिदेवाची पूजा करताना त्यांच्यासमोर दिवा लावणं सुद्धा टाळावं. त्याऐवजी पिंपळाच्या झाडाखाली शनिदेवाच्या नावाने दिवा लावावा. घरात पश्चिम दिशेला बसून शनिदेवाचं फक्त ध्यान करावं आणि मंत्राचा जप करावा. घरामध्ये शनिदेवाची मूर्ती किंवा चित्र ठेवण्याऐवजी त्यांचं चिंतन करणं योग्य मानलं गेलंय. तर आधी सांगितल्याप्रमाणे शनिदेवांना आपल्या देवघरात मूर्ती स्वरूपात किंवा एखाद्या प्रतिमे स्वरूपात ठेवू नये. याबाबत शास्त्रीय आणि पौराणिक कारण सांगितलं जातं की शनिदेवांना शाप मिळाला होता की त्यांची दृष्टी ज्याच्यावर पडेल त्याचा विनाश होईल, म्हणून त्यांची प्रतिमा किंवा मूर्ती घरात ठेवली जात नाही. त्यासाठी मंदिराची जागा सुयोग्य ठरते आणि त्यामुळे शनिदेवाच्या मंदिरात जाऊनच त्यांची पूजा करावी. मात्र सूक्ष्म रूपानं किंवा मनात चिंतन करून शनिदेवाचं ध्यान आपण घरच्या घरी नक्की करू शकता असंही सांगितलं जातं. याचबरोबर असं म्हणतात की शनी महाराज ही उग्र स्वभावाची देवता असल्यामुळे त्यांच्या सहवासात येताना सभोवतालचं वलय तेवढं प्रभावित असावं लागतं, अन्यथा अरिष्ट परिणाम भोगावे लागतात. शनी महाराजांच्या मंदिराची रचना ही तेथील भूमीचा, वातावरणातील लहरींचा आणि सभोवतालच्या परिसराचा अभ्यास करून बांधलेली असते. या गोष्टी घराच्या चार भिंतीत साकारणं शक्य नाही, म्हणून शनी महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती घरात न ठेवता देवळातच ठेवावी असं सांगितलं जातं.
याचबरोबर shanidev हे कठोर शिक्षक आहेत, म्हणून इतर देवांच्या तुलनेनं आपल्याला त्यांची जास्त भीती वाटते. साडेसातीच्या काळात shanidev आपल्या आयुष्याला चांगलं वळण लागावं म्हणून हर तऱ्हेनं परीक्षा घेत असतात आणि जे त्यांच्या परीक्षेत उत्तीर्ण होतात त्यांच्यावर shanidev प्रसन्न देखील होतात. शिवाय शनिवार हा शनिदेवांच्या पूजेसाठी खास दिवस मानला गेलाय. या दिवशी शनिदेवाच्या पूजेमध्ये धातूचीही खूप काळजी घ्यावी लागते. तांब्याची भांडी त्यांच्या पूजेत कधीही वापरू नये असं सांगितलं जातं, कारण तांब्याचा संबंध सूर्यदेवाशी आहे. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार shanidev हे सूर्याचे पुत्र असले तरी ते परमशत्रू देखील आहेत. शनिवारी शनिदेवाच्या पूजेमध्ये लोखंडी भांडी वापरावी. या भांड्याच्या वापरानं shanidev प्रसन्न होतात असंही मानलं जातं. याचबरोबर शनिदेवांना काळा रंग आवडतो, त्यामुळे शनिवारी शनिदेवाची पूजा करताना काळ्या किंवा निळ्या रंगाच्या कपड्यांशिवाय इतर रंगाचे कपडे वापरू नये. असं मानलं जातं की काळे किंवा निळ्या रंगाचे कपडे न घातल्याने shanidev नाराजही होऊ शकतात. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी शनिदेवांना तीळ, गूळ किंवा खिचडी अर्पण करणंही शुभ मानलं गेलंय. कोणतीही पूजा पूर्व दिशेला तोंड करून केली जाते, मात्र शनिदेवाची पूजा पश्चिम दिशेला तोंड करूनच करावी. shanidev हे पश्चिम दिशेचे स्वामी आहेत, म्हणून त्यांची या दिशेलाच पूजा करावी असंही सांगितलं जातं. शनिदेवाची पूजा करण्याचे हे काही खास नियम आहेत, ज्याचं पालन केलं तर shanidev आपल्याला नक्कीच लाभ देतात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.